महारवतनाच्या जमिनीच्या व्यवहारांवर भाष्य करणारा मुळशी पॅटर्न चित्रपट अनेकांनी पाहिला असेल. त्या चित्रपटात एक संवाद आहे. जिममध्ये राहुल्याशी बोलताना नन्याभाई म्हणजेच प्रवीण तरडे महारवतनातील जमीन असा उल्लेख करतो. महारवतनाची जमीन रेती, तिच्यावर परक्याचं नाव कसं येईल? हा एक साधा संवाद नाही, तो महाराष्ट्राच्या शेकडो वर्षाच्या सामाजिक, प्रशासकीय आणि ऐतिहासिक रचनेचा संदर्भ आहे. आता महार वतन म्हणजे नेमकं काय समजून घेऊया. पूर्वीच्या काळात राजे आणि सरदार राज्यकारभार चालवण्यासाठी काही पदं आणि जबाबदाऱ्या गावागावात वाटप करत असत. त्या जबाबदाऱ्यांच्या बदल्यात काही कुटुंबांना जमीन दिली जात असे. या जमिनीतून मिळणारे उत्पन्न हे त्या कुटुंबाचे वतन मानले जाई. महार समाजाला दिलेली जमीन ही महार वतन म्हणून ओळखली गेली, कारण गावातील सरकारी सुरक्षा आणि संदेशवहनाची कामं प्रामुख्यानं याच समाजाकडून घेतली जात असत. त्यामुळं जमीन ही सेवेसाठी दिलेली होती, म्हणजे ती कष्टाच्या बदल्यातील मान्यता होती, फुकट इनाम नव्हती. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर चित्र बदललं. 1947 नंतर भारतात जमीन व्यवस्थेवर पुनर्विचार सुरू झाला. अनेक सामाजिक कारणांमुळे विविध वतन आणि इनाम प्रणाली रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. 1958 साली वतन निर्मूलन कायदा लागू झाला. सर्व वतन रद्द करण्यात आली. महार वतनासह अनेक इनामी जमिनी राज्य सरकारच्या अंतर्गत आल्या, परंतु त्या जमिनी वापरण्याचा किंवा कसण्याचा अधिकार मूळ कुटुंबाकडे राहिला. म्हणजेच जमीन ज्याच्याकडे आहे तो भोगवटादार, पण मालकी शासकीय होती. या जमिनींचा सध्याचा कायदेशीर दर्जा काय आहे ते देखील समजून घेऊया. ही जमीन प्रशासकीय भाषेत भोगवटादार वर्ग 2 जमीन म्हणून ओळखली जाते. याचा अर्थ जमीन वापरता येते पण विकता येत नाही. जमीन कोणत्याही खाजगी व्यवहारासाठी वापरायची असेल तर जिल्हाधिकारी यांची परवानगी आवश्यक असते. परवानगीशिवाय व्यवहार केला तर जमीन सरकार मग थेट परत ताब्यात घेऊ शकते. ही अट आजही प्रभावी आहे. आता विवादात आलेली पुण्यातील 40 एकर जमीन प्रकरण काय आहे हे देखील पाहूयात. मुंढवा कोरेगाव पार्क परिसरातील 40 एकर जमिनीचे मूल्य बाजारभावानुसार अंदाजे 18,000 कोटी रुपये आहे, परंतु ही जमीन 300 कोटींना विकली गेल्याचा आरोप आहे. पण हा व्यवहार रद्द झाल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले. यात कोणत्याही पैशांची देवाणघेवाण झाली नाही हे देखील त्यांनी सांगितले. मुद्दा फक्त इतकाच आहे, जमीन ही केवळ मातीचा तुकडा नसतो, त्यात पिढ्यांचा इतिहास, समाजाचे ओझे, कर्तव्य आणि ओळख असते. महार वतनाच्या जमिनीची विक्री हा फक्त आर्थिक व्यवहार नाही, तो कायद्याच्या आणि ऐतिहासिक हक्काचा विषय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.